सगळ्या महामानवांना, ज्यांनी ज्या महामानवांनी आपल्याला समतेची मूल्य दिली, विषमतेविरुद्ध सातत्याने संघर्ष करण्याची प्रेरणा आपल्यामध्ये जागृत ठेवली आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये एका बाजूला तथागतांनी दाखवलेल्या, महामानवांनी दाखवलेल्या, सोळाव्या शतकातील सगळ्या संतांनी दाखवलेल्या आणि त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानी संविधानाने दिलेल्या मार्गावर चालण्याची एक आपल्यामध्ये ऊर्जा जागृत ठेवली, त्या सगळ्या महामानवांच्या विचाराला माझं अभिवादन. पुढे बोलण्याआधी मला तुमच्या सगळ्यांची खूप मनपूर्वक माफी मागायची आहे दोन कारणांसाठी. आजच्या कार्यक्रमाला खरं म्हणजे बाळासाहेबांनी कबूल केलं होतं की आजच्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहतील, त्यांनी तारीखही दिली होती, पण काही अपरिहार्य कारणामुळे त्यांना बाहेरगावी जावं लागलं आणि त्याच्यामुळे आज ते उपस्थित राहू शकले नाहीत. बाळासाहेबांनी तारीख दिली होती, मी तारीख दिली नव्हती, माझा दुसरा प्रोग्राम होता आणि त्याच्यामुळे आत्ता मी केवळ बाळासाहेबांचं प्रतिनिधित्व करायला इथे आली आहे, तरीसुद्धा मला थोडीशी जाण्याची घाई आहे म्हणून सभेचे सगळे संकेत सोडून मी आधी बोलतेय. पण माझी सगळ्यांना मनपूर्वक विनंती आहे की मी गेले तरीसुद्धा सभा चालू ठेवा, कारण आपलं आपल्यामध्ये शिस्त आहे ती महात्मा फुलेंनी दिलेल्या, सावित्रीबाईंनी फुले दिलेल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या विचारांची शिस्त आपल्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे कोणीही सभेमधनं गेलं काही कामामुळे तरी आपली सभा खंडित पडू नाही, ही माझी आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती आहे. आज सागर आल्हाटांचा पक्षप्रवेश आहे. खरं म्हणजे मला त्यांची सुद्धा व्यक्तिशः माफी मागायची होती, कारण मला असं वाटतं की जवळजवळ अकरा महिन्यापूर्वी मागच्या फेब्रुवारीमध्येच ऋषिकेश नांगरे पाटील त्यांना प्रबुद्ध भारतच्या ऑफिसमध्ये घेऊन आले होते आणि तेव्हाच त्यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा झाली होती. बाळासाहेबांचा साधारणपणे एक असा नियम असतो की पक्षप्रवेश ते कधीच त्यांच्या उपस्थितीत किंवा माझ्या उपस्थितीत करत नाहीत, ते कायमच जिल्हाध्यक्ष किंवा शहराध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये पक्षप्रवेश केला जातो. पण सागर आल्हाट आपला हट्ट सोडायला तयार नव्हते, त्यांना बाळासाहेबांच्या हस्ते पक्षप्रवेश करून हवा होता आणि त्यांच्या आग्रहापुढे शेवटी बाळासाहेबांनी वेळ दिला की मी निश्चितपणे त्याच्यासाठी वेळ देतो. पण बाळासाहेबांच्या वतीने मी इथे तुमच्या सगळ्यांची, विशेषतः सागरभाऊ आल्हाट आणि त्यांच्या सगळ्या टीमची, ज्यांच्याबरोबर आज ते पक्षप्रवेश करतायत, त्या सगळ्यांची मी बाळासाहेबांच्या वतीने माफी मागते आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने त्या सगळ्यांचा वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश झालेला आहे हे जाहीर करते.
आजच्या सभेसाठी उपस्थित असलेले आणि आजच्या सभेचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष बनवरबाई कुरेशी, तसंच आजच्या सभेसाठी उपस्थित असलेले जा आपल्या सगळ्यांचे वरिष्ठ आणि ज्येष्ठ नेते वसंतदादाजी साळवे, शहराच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा अनिताताई, राज्य कार्यकारिणीचे युवक आघाडीचे सदस्य ऋषिकेश नांगरे पाटील आणि विशाल गवळी, आणि तसंच युवक आघाडीचे अध्यक्ष पानगावे आणि पेरेंट बॉडी, महिला आघाडी, युवक आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन या सगळ्या आपल्या संस्थांचे आजच्या विचारमंचावरती असलेले सगळे पदाधिकारी, मला वाटतं सम्यकचे अध्यक्ष इंगळे पण इथे आहेत, त्यामुळे मी फक्त आपण गृहीत धरूया. माझी एक नेहमी पंचायत होते, बोलायला उभं राहिलं ना की मी नावं विसरते आणि मग एखाद्याचं नाव विसरलं की नंतर जे रुसवे फुगवे होतात त्याच्यापेक्षा त्यांची सगळी टीम असं म्हणणं ह्याच्यामध्ये मी स्वतःची थोडी सुटका करून घेत असते. मागच्या वेळेला जेव्हा सागर अल्हाट मला प्रबुद्ध भारतच्या ऑफिसमध्ये भेटायला आले होते तेव्हा सुद्धा त्यांच्या कामाबद्दल त्यांनी मला खूप माहिती दिली होती. आणि एखाद्या माणसामध्ये प्रचंड जिद्द असली, वंचित समूहांच्या गरजांविषयीची त्यांना जाणीव असली, त्याच्याविषयीची एक कळवळा असला, त्यांच्यामध्ये करुणेची मूल्य असली की माणूस कितीही प्रतिकूल परिस्थितीत काय काय करू शकतो याचं एक उत्तम उदाहरण सागरजी आहे. मला आत्ता इथे बोलत असताना मला नारायणजी अल्हाट मिळाले की सागरला आता तुमच्या पदरात घातलंय, त्याला सांभाळा. नारायणजी, तुम्ही आमच्या पदरामध्ये एक हिरा घातलाय आणि त्याची तुम्ही काळजी करू नका. त्यांच्यासारखा कार्यकर्ता वंचित बहुजन आघाडीला मिळणं हा एका अर्थाने वंचित बहुजन आघाडीचा सन्मान आहे आणि त्यामुळे त्यांचं आणि त्यांच्याबरोबर आलेल्या सगळ्या टीमचं आपल्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या. आज जिथे कार्यक्रम होतोय तिथे वंशू वस्ती आहे आणि वंशू कुटुंब हे सातत्याने पक्षाच्या बरोबर राहिलेलं आहे. अनेक वेळेला त्यांनी इथे येण्याचा आग्रह केला होता, पण काही ना काही कारणांमुळे ते राहून गेलं आणि आजच्या सभेच्या निमित्ताने इथे येण्याचा योग आलाय आणि त्या सगळ्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता आपण एका राजकीय आव्हानात्मक परिस्थितीमध्ये सातत्याने जात आहोत आणि आता लोकसभेच्या निवडणुकीला जेमतेम नव्वद दिवस राहिलेले आहेत आणि अशा वेळेला एक राजकीय पक्ष म्हणून आणि राजकीय पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून किंवा एक पदाधिकारी म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी त्याच्यामध्ये खूप वाढतीये.
आपण दोन हजार चौदा साली भाजप सत्तेत आल्यापासून एका बाजूला प्रचंड प्रसिद्धी, ब्रेन वॉशिंग करणारं सोशल मीडिया आणि मीडिया मॅनेजमेंटचं तंत्रज्ञान यांनी आपल्या आपल्यासमोर एक भारताचा चकचकीत देखावा उभा केला जातो आणि दुसरीकडे आपल्याला असं जाणवायला लागतं की गरीब अधिक गरीब होत आहेत, लोकांना खायला नाही आहे. म्हणजे मला आज खरं म्हणजे कौतुक सागरजींचं दुसऱ्या एका कारणाकरता करायचे की वंचितांची चूल कायम पेटती राहावी आणि वंचितांची चूल पेटती राहण्यासाठी म्हणून एका प्रातिनिधिक स्वरूपात आज त्यांनी चूल पेटवून जे कार्यक्रमाचा एक शुभारंभ केला त्याच्या त्या नवीन कल्पकतेबद्दलही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. पण हे फक्त प्रातिनिधिक नाहीये, हे फक्त सिम्बॉलिक नाहीये, कारण चूल हा काही फक्त स्वयंपाक रांधण्याचा भाग नाहीये, तर हा आपल्या आहाराच्या अधिकाराचा. नको नको आपल्या अधिकाराचा पण मुद्दा आहे. चूल पेटलेली राहणं ह्याचा खरा अर्थ या देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत, आणि आता मूलभूत गरजा ह्या काही फक्त रोटी कपडा मकानपुरती मर्यादित राहिलेल्या नाही आहेत, तर सगळ्यात जगभर मूलभूत हक्कांच्या मध्ये आहार, कपडे, घर, शिक्षण, आरोग्याच्या दर्जेदार सुविधा, स्वतःचा आर्थिक विकास करण्यासाठी मिळालेलं तंत्रज्ञान, शिक्षण आणि पत पतपुरवठ्याची किंवा कर्जाची सोय, सामाजिक सुरक्षा, या सगळ्या गोष्टींचा भाग आता एका अर्थाने मूलभूत हक्कांच्या मध्ये घेतला जातो. रोटी कपडा मकानच्या पलीकडे जाऊन आज आपण जेव्हा चूल पेटती ठेवतो असं म्हणतो तेव्हा त्याच्यामध्ये लोकांना न्यूट्रिशस आहार मिळण्याबरोबरच त्या घरातल्या मुलांना हवं ते शिक्षण मिळणं, लोक आजारपण येईल तेव्हा लोकांना हक्काचे उपचार मिळणं, या सगळ्या गोष्टी आज त्याच्यामध्ये अंतर्भूत होतात. आपण वीस एकवीस ही दोन वर्ष सगळ्यांनीच कोविड साथीच्या छायेखाली काढली. आपल्यापैकी एकही माणूस इथे असा नसेल की जवळचे आप्तेष्ट असतील, मित्रमंडळी असतील, घरातलं माणूस असेल, कोणी ना कोणीतरी कोविडमुळे दगावलंय, दगावलं नाहीये अशी एकही व्यक्ती आजच्या सभेत किंवा कुठेही सापडणार नाही. त्यावेळेला खूप प्रकर्षाने सगळ्यांना जाणवलं की शासकीय आरोग्य सेवांची गरज ही भारतासाठी सगळ्यात महत्त्वाची गरज आहे, कारण सगळ्यात जास्ती माणसं जगवण्याचं काम जर कोणी केलं असेल कोविडच्या काळामध्ये तर ते इथल्या शासकीय आरोग्य सेवेनी केलेलं आहे, शासकीय रुग्णालयांनी केलेलं आहे.
बाबासाहेबांनी संविधान लिहिण्याबरोबरच कायदे मंत्री म्हणून जे काही काम केलं किंवा एका अर्थाने अर्थकारणावरती त्यांनी जे भाष्य केलं त्याच्यामध्ये त्यांनी कल्याणकारी राज्याची एक रूपरेषा आखून दिलेली होती आणि त्या कल्याणकारी राज्याच्या रूपरेषेमध्ये शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टींची जबाबदारी एका अर्थाने पूर्णपणे शासनावर टाकलेली होती की नागरिकांना चांगलं शिक्षण मिळणं, केवळ प्राथमिक किंवा माध्यमिक शिक्षण नाही तर उच्च शिक्षण मिळणं आणि तसंच नागरिकांना चांगल्या दर्जेदार आरोग्य सुविधा मिळणं याची जबाबदारी ही शासनाची आहे. कुठल्याही प्रगत देशामध्ये, ज्या देशांमध्ये पूर्णपणे खाजगीकरण झालेलं आहे असे देश सुद्धा हे मान्य करतात की आपल्याला जर देशाची खरंच आर्थिक परिस्थिती बदलायची असेल, आपल्याला पुढे जायचं असेल तर ह्या देशाचा सहा टक्के निधी हा शिक्षणावरती खर्च झाला पाहिजे आणि या देशाचा सहा टक्के निधी हा आरोग्यावरती खर्च झाला पाहिजे. आज प्रत्यक्षामध्ये आपण आकडेवारी काढून पाहायला गेलं तर दोन टक्के तीन टक्क्यापेक्षा कमी निधी हा शिक्षणावरती खर्च होतोय आणि जेमतेम साडेतीन टक्के निधी हा आरोग्यावरती होतोय. ह्याचे परिणाम कोणाला भोगायला लागतात? श्रीमंतांना नाही भोगावे लागत, याचे परिणाम भोगावे लागतात ते वंचित समूहांना भोगावे लागतात. आणि म्हणूनच आपण आपल्या दोन हजार एकोणीस साली आपला जो निवडणुकीचा जाहीरनामा तयार केलेला होता त्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये दोन महत्त्वाच्या घोषणा आपण केलेल्या होत्या की प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अत्याधुनिक आरोग्य सेवा पूर्णपणे मोफत या शासकीय रुग्णालयामध्ये उप-, उपलब्ध केल्या जातील आणि तसंच के जी ते पी जी शिक्षण हे प्रत्येक मुलासाठी मोफत असेल. मग तो कुठल्याही जाती धर्माचा स्त्री असो किंवा पुरुष असो किंवा त्याचा उत्पन्न गट असो, ज्या ज्या मुलाला जे जे शिक्षण मिळण्याची इच्छा आहे आणि मुलांना म्हणजे याच्यात मुलांना आणि मुलींना जे जे शिक्षण मिळणं अपेक्षित आहे, आवडतंय, करण्याची त्यांची कुवत आहे, त्यांना कोणालाही पैसे नाही, फी भरता येणार नाही म्हणून शिक्षण नाकारलं जाणार नाही. आणि वंचित बहुजन आघाडी जर सत्तेमध्ये आली तर हे शिक्षण आम्ही सगळ्यांना मोफत देऊ, ही दोन हजार एकोणीस साली आपण घोषणा केली होती आणि ती घोषणा पूर्ण करायला आत्ता सुद्धा वंचित बहुजन आघाडीची वैचारिक बांधिलकी आहे. तेवढं उत्पन्न, तेवढा निधी निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये उत्पन्न होतो. मी आज महाराष्ट्रामध्ये उत्पन्न होतो अशासाठी म्हणतेय की भाजप सरकार सत्तेत आल्यानंतर जी एस टी लागू केला. तुमच्यापैकी इथे किती जण छोटे मोठे व्यापार करतात किंवा उद्योग करतात, स्वतःचे उद्योगधंदे करतात? जरा हात वर करा.
इथे बरेच हात वर केले. जीएसटी मुळे काय झालंय हे तुम्हाला सगळ्यांना चांगलं माहिती आहे. त्या जीएसटीचा अनुभव तुम्ही घेताय. एका बाजूला छोटे छोटे व्यवसाय करणाऱ्यांच्या वरती जीएसटी मुळे त्यांच्या पोटावर पाय आलेला आहे, त्यांचं उत्पन्न कमी झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला जीएसटीतनं जे उत्पन्न मिळतं ते डायरेक्टली केंद्र शासनाकडे जातं. राज्य शासनाला त्यांच्या उत्पन्नाचा वाटा दिला तरी सुद्धा राज्य शासनाला भीक मागावी लागते केंद्र शासनाकडे. आणि जेव्हा एखादा माणूस आर्थिकदृष्ट्या दुसऱ्यावरती अवलंबून असतो तेव्हा ते राज्य स्वायत्तपणे उभं राहू शकत नाही आणि हीच अडचण आज महाराष्ट्र राज्याची झाली आहे. आज खूप वेळेला आपण भावनेच्या आहारी जातो. एखादा मुद्दा वेगवेगळा म्हणजे आपली दिशाभूल करण्यामध्ये सगळ्यात माहीर कोण असेल तर इथलं भाजप सरकार आहे. दरवेळेला वेगवेगळे इश्यूज काढले जातात. मग कधीतरी पुलवामाचा इश्यू काढला जातो आणि आपल्या सैनिकांवर झालेल्या हल्ल्याच्या मध्ये सगळी मतं फिरवली जातात आणि मग तीन चार वर्षांनी त्या सैन्यातलंच कोणी किंवा काश्मीरमधला कोणीतरी पदाधिकारी सांगतो की पुलवामाच्या हल्ल्याची पूर्वकल्पना होती तरी सुद्धा शासनाने पुरेशी व्यवस्था केली जात नाही. पण तोवर आपण त्याच्यामध्ये वाहवत गेलेलो असतो, मतं मारून मोकळी झालेलो असतो आणि मग सत्य आपल्या समोर आलं तरी काही वेळेला आपल्याला कळत नाही. माझी तुम्हाला विनंती आहे की दोन हजार चोवीस साली येणाऱ्या लोकसभा इलेक्शनमध्ये आपल्याला वंचित समूहांच्या हितसंबंधांचं रक्षण करायचं असेल तर आपल्याला ताकदीने भाजपच्या विरोधी मतदान करावं लागेल, वंचित समूहांना प्रतिनिधित्व देणाऱ्या पक्षाला मतदान करावं लागेल. ही पक्षाची सभा आहे म्हणून काही गोष्टी मी तुमच्यासमोर खूप परखडपणे मांडतीये. कोणाला त्या गोष्टी लागल्या त्याची मी आधीच माफी मागते, पण काही गोष्टी खरंच स्पष्टपणे बोलण्याची गरज आहे. नेहमीची येतो मग पावसाळा हे आपल्या सगळ्यांना कविता माहिती आहे. तसं दरवेळेला जसजशा निवडणुका जवळ यायला लागतात तसं काँग्रेस बरोबर युती होणार की नाही, काँग्रेस बरोबर काँग्रेसला युती करायची आहे, याच्या चर्चा वर्तमानपत्रातनं काँग्रेसकडनं सुरू केल्या जातात. आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे. आपण काय करतो, हो ना ताई खरंच काँग्रेस बरोबर युती पाहायला पाहिजे, सांगा ना बाळासाहेबांना काँग्रेस बरोबर युती करा. अरे बाळासाहेब युतीला नाहीच म्हणत नसतात, काँग्रेसकडनं प्रस्तावच आलेला नसतो. सगळ्या चर्चा या वर्तमानपत्रातनं जागे ठेवल्या जात असतात आणि आपण मात्र त्यांच्या अपप्रचाराला बळी पडतो. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस ही सगळी वर्ष तुम्ही निवडणुकीच्या आधीची वर्तमानपत्र काढून पाहिलीत तर काँग्रेसबरोबर युतीची शक्यता, प्रकाश आंबेडकरांबरोबर काँग्रेस युती करणार का, याच्या चर्चा चालू राहतात. आपल्या समाजाची दिशाभूल केली जाते. मग पहिला प्रश्न येतो की बाळासाहेबांचा प्रतिसाद नाहीये. अरे बाळासाहेब कोणाला प्रतिसाद देणार? तुमच्याकडलं पत्र आलं तर त्याला बाळासाहेब प्रतिसाद देणार. तुम्ही फक्त वर्तमानपत्रातनच बोलत असलात तर आपण काय करणार आहोत? हा प्रश्न आपण खडसावून विचारण्याची गरज आहे. दरवेळच्या काँग्रेसच्या ह्या नाटकाला आपण वैतागून आणि जाणीवपूर्वक अत्यंत परखडपणे भाजपला कडवा विरोध करण्यासाठी आपण ह्या वेळेला गेल्या सहा महिन्यापासून ही भूमिका घेतलेली आहे की भाजपला जर पराभूत करायचं असेल तर भाजप विरोधी सर्व शक्तींनी एका ठिकाणी येण्याची गरज आहे. आणि भाजप विरोधी सर्व शक्ती एकत्र येत असतील तर त्याच्या मागे सहभागी होण्या त्याच्यात सहभागी होण्याची वंचित बहुजन आघाडीची प्रामाणिक इच्छा आहे. हे गेले सहा महिने आपण सातत्याने वाचतोय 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 का नाही वाचतोय? ऐकलंय? ज्यांनी ऐकलं नाहीये त्यांनी हात वर करा की नाही आम्हाला माहिती. इथल्या प्रत्येकाला हे माहिती आहे की गेले सहा महिने आपण सातत्याने सांगतोय की वंचित बहुजन आघाडीची सहभागी होण्याची इच्छा आहे. मग काँग्रेसमधलं कोणीतरी म्हटलं की वर्तमानपत्रातलं बोलून काय उपयोग आहे, तुम्ही काँग्रेसला तसा प्रस्ताव पाठवा. मध्यंतरी इंडिया अलायन्स जे सामील झालं तयार, त्याच्यात जवळजवळ बेचाळीस पक्षांची नावं आहेत. ज्या बेचाळीस पक्षांमधल्या जवळजवळ पंचवीस ते तीस पक्षांचा एकही ग्रामपंचायतीचा सदस्य पण नाही, एकही नगरसेवक नाही किंवा त्याला झिरो झिरो पॉईंट पर्सेंट सुद्धा मतं मिळालेली नाही, असे पक्ष सुद्धा आज इंडिया अलायन्समध्ये भाग आहेत ज्यांची आपण नावं पण ऐकलेली नाहीयेत. दुसऱ्या बाजूला आपण आत्ता झालेल्या मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या विधानसभा निवडणुकांचे जर निकाल पाहिले तर कित्येक ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभव हा एक किंवा दोन टक्के मतांनी झालेला आहे, अतिशय कमी मतांनी झालेला आहे. पण तिथे त्यांनी इंडिया अलायन्समध्ये असलेल्या एकाही पक्षाला बरोबर घेतलं नाही. अखिलेश यादव यांनी समाजवादी पक्षासाठी फक्त चार सीट्स मागितल्या होत्या, त्याही काँग्रेसने दिल्या नाही. हा इतिहास एक महिन्यापूर्वीचा, दोन महिन्यापूर्वीचा इतिहास आहे, तो आपण पाहिलेला आहे.
इतक्या कमी मतांनी त्यांचे उमेदवार पडताना आज त्यांना वंचित बहुजन आघाडीसारख्या गेल्या निवडणुकीला जवळजवळ साठ टक्के मतं मिळालेल्या, बेचाळीस लाख मतं मिळवलेल्या पक्षाला जर काँग्रेस इंडिया अलायन्समध्ये सहभागी करून घेत नसतील तर युती झाली पाहिजे. हा प्रश्न बाळासाहेबांना नाही, हा प्रश्न तुम्ही वस्ती पातळीवरती ठिकठिकाणी पत्रकारांना आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विचारायला पाहिजे की तुमचा पक्ष आम्हाला आमंत्रण का देत नाही. मग काँग्रेसच्या काही लोकांनी, काँग्रेसचे एक वरिष्ठ ज्येष्ठ पत्रकार असलेले खासदार आहेत, ते अकोल्यामध्ये आले होते, त्यांच्याबद्दल आदर ठेवून मी त्यांचं नाव जाहीर सभेत घ्यायचं टाळतीये, पण ते अकोल्यामध्ये आले होते आणि अकोल्यामध्ये बोलताना त्यांनी सांगितलं की वर्तमानपत्रातलं बोलून काय उपयोग आहे, प्रेस नोट प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलून काय उपयोग आहे. त्यांनी डायरेक्टला काँग्रेसला पत्र लिहायला पाहिजे. त्याच्यानंतर आपले जे प्रवक्ते आहेत ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग, त्यांनी पक्षाच्या वतीने काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र पाठवलं की भाजपला हरवण्यासाठी सगळ्या विरोधी पक्षांनी एकत्र येण्याची गरज आहे, संविधानवादी पक्षांनी एकत्र येण्याची गरज आहे आणि आम्हाला इंडिया अलायन्समध्ये आम्ही सहभागी होऊ इच्छितो. ह्या हे पत्र माझ्या अंदाजाने एक सप्टेंबरच्या आसपास कधीतरी किंवा त्या सुमाराला गेलं असेल. त्या पत्र प्रश्नाला आजतागायत उत्तर आलेलं नाही. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल किंवा ते सगळ्यांनी वाचलंही असेल, आपली जी प्रचंड मोठी ताकदीची पंचवीस नोव्हेंबरला शिवाजी पार्कवरती सभा झाली, संविधान सन्मान सभा, तुमच्यापैकी कित्येक जण त्या सभेला हजरही असाल. त्या संविधान सन्मान सभेला आपण माननीय Rahul gandhi यांना त्या सभेला आमंत्रित केलेलं होतं. ते पत्र आपण जसं त्यांच्या ऑफिसला पाठवलं तसं आपण ते मुद्दाम मीडियावरतीही टाकलेलं होतं की काँग्रेसला लोकांची दिशाभूल करण्याची संधी मिळू नये. त्यांच्या ऑफिसकडनं आपल्याला उत्तरही आलं की ते निवडणुकांमध्ये बिझी आहेत, त्यांच्या तेलंगणाचा दौरा चालू आहे, चार राज्यांच्या निवडणुका चालू असताना ते येऊ शकणार नाहीत, हे आपण त्यांचीही अडचण समजून घेतली, त्याच्याबद्दल आपली काही तक्रारही नाही. त्यांनी Nana patole त्यांचे प्रतिनिधी म्हणून आले, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, त्यांना आपण सन्मानाने आपल्या सभेमध्ये भाषण करण्याची संधी त्याच्यामध्ये दिली. त्याच्यानंतर आत्ता दहा पंधरा दिवसापूर्वी आपण तिन्ही महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांना सांगितलं की तुमची जागा वाटपाची बोलणी पुढे सरकत नाहीये, आत्ता निवडणुकीला जेमतेम शंभर दिवस राहिलेले आहे, असं असताना आपल्याला निवडणुकीची तयारी करायला वेळ मिळावा म्हणून सन्मानपूर्वक महाविकास आघाडीतले तीन पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी यांनी सन्मानपूर्वक समानतेच्या पातळीवरती, कारण आपण संविधानाची भाषा बोलत असू तर आपण समतेची सुद्धा भाषा बोलणार आहोत, त्यामुळे समतेच्या तत्वावरती बारा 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 जागांचं वाटप करावं.
त्यालाही आता दोन आठवडे उलटून गेलेले, यांच्या कोणाचंही उत्तर नाही. मी ही भूमिका एवढ्यासाठीच मांडतीये की आपल्याला भाजप विरुद्ध एकाच एक उमेदवार देण्याची आपली इच्छा आहे, त्याच्यासाठी आपण शेवटपर्यंत प्रयत्न करत राहणार. पण आज आपला एकमेव पक्ष असा आहे की ज्या पक्षातलं कोणीही ईडीच्या भीतीखाली पक्ष सोडून पलीकडे उडी मारली नाही आहे. आपण कोणाशी तरी बोलतो, कोणाशी तरी चर्चा होतात आणि त्या पक्षातले निम्मी लोक सोडून मग आता कोणीतरी Ajit pwar गटाबरोबर गेलंय, कोणीतरी शिंदे गटाबरोबर गेलंय, कोणीतरी डायरेक्टली भाजपमध्ये गेलंय, या बातम्या वाचत राहतो. परवा मी तर हसत हसत शेवटी बाळासाहेबांना म्हटलं की मला तर असं दिसायला लागलंय की या ईडीच्या सगळ्या भीत्या दाखवून झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडी हा एकमेव विरोधी पक्ष बहुतेक महाराष्ट्रामध्ये उरणार आहे. याचं कारण आपण प्रामाणिकपणे भाजपचा विरोध राजकारण करतो, आपण प्रामाणिकपणे संविधानात टिकवण्याचं राजकारण करत आहोत, आपण अत्यंत प्रामाणिकपणे वंचितांना राजकीय सत्तेमध्ये वाटा देण्याची भाषा बोलत आहोत. राजकीय सत्तेमध्ये वाटा मिळणं याचा अर्थ स्वतःच्या वरती परिणाम करणारे धोरणं स्वतः ठरवणं. आपल्याला काय हवंय, आपल्याला कशा प्रकारची सामाजिक सुरक्षितता हवी आहे, आपल्या मुलांसाठी शिक्षणाची काय सोय हवी आहे, आपल्या बेरोजगार तरुणांसाठी आपल्याला रोजगाराच्या काय संधी इथे निर्माण करायच्या आहेत, ही सगळी म्हणजे आज शिक्षण असेल, आरोग्य असेल, बेरोजगारी असेल, सामाजिक असुरक्षितता असेल, हे इथल्या प्रस्थापित समाजाचे पक्ष आहेत, प्रश्न आहेत का हो? हे कुठल्या समाजाचे प्रश्न आहेत? बेरोजगारी, आरोग्य सेवा नसणं, शिक्षण अपुरं राहणं, सामाजिक सुरक्षितता नसणं, हे कुठल्या समाजांचे प्रश्न आहेत? जरा जोरात. वंचित समूहांचे प्रश्न आहेत. मग वंचित समूहांना जर न्याय द्यायचा असेल तर त्या वंचित समूहांना राजकीय सत्तेमध्ये वाटा मिळाला पाहिजे. ही भूमिका घेऊन आपण एकोणीस सालापासून सातत्याने वंचितांना राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ते राजकारण आपल्या हक्कांचं राजकारण आहे, ते राजकारण आपल्याला न्याय मिळण्याचं राजकारण आहे, ते राजकारण आपल्याला विकासाच्या सगळ्या संधी मिळण्याचं राजकारण आहे आणि ते राजकारण आपण आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू हे इथे ठणकावून सांगण्याची आता वेळ आली आहे. भाजपला पराभूत करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, कारण भाजपच्या